महाराष्ट्राच्या राजकारणात नवा अध्याय सुरू होतोय का? गेल्या 3 महिन्यात ठाकरे बंधू उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे तब्बल 7 वेळा एकत्र भेटले आहेत आणि या भेटींना आता राजकीय वर्तुळावर जोरदार चर्चा रंगवल्या आहेत. काय आहे नेमकं प्रकरण, पाहूया या खास रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी उज्ज्वला बैसाने तुमचं स्वागत करते News 24 Maharashtra Live मध्ये. ठाकरे बंधू पुन्हा एकदा चर्चेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या सातव्या भेटीने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवली आहे. मनसे आणि ठाकरे गट युतीच्या चर्चांना आता वेग आलाय आणि ही भेट केवळ कौटुंबिक होती की राजकीय, हा मोठा प्रश्न आता राज्याच्या राजकारणात घुमतोय. रविवारी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आपल्या आईसोबत मातोश्रीवर दाखल झाले. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांसोबत जवळपास 2.5 तास स्नेहभोजन, संवाद आणि कौटुंबिक भेटीचा कार्यक्रम पार पडला. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंना भेट म्हणून छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा आणि तुळशीचे रोप दिले. ही भेट कौटुंबिक असल्याचं सांगितलं जात असलं तरी राजकीय अर्थ शोधणं थांबलेलं नाहीये. गेल्या 3 महिन्यातील ही ठाकरे बंधूंची सातवी भेट आहे. 5 जुलै 2025 रोजी मराठी भाषा मेळाव्यात दोघे पहिल्यांदा एकत्र दिसले. 27 जुलैला राज ठाकरे मातोश्रीवर गेले, तर 27 ऑगस्टला उद्धव ठाकरे प्रथमच शिवतीर्थावर गणेशोत्सवासाठी पोहोचले. यानंतर 10 आणि 15 सप्टेंबरला झालेल्या सलग 2 भेटींनी चर्चांना चांगलाच तडका दिलाय. 5 ऑक्टोबरला संजय राऊत यांच्या कार्यक्रमात दोन्ही कुटुंबे एकत्र दिसली आणि आता 12 ऑक्टोबरची ही स्नेहभेट राजकीय समीकरण बदल्याची चिन्ह देत आहे. मुंबई महापालिका निवडणुका तोंडावर असताना ठाकरे बंधूंच्या या गाठीभेटी योगायोग आहेत का की आगामी निवडणुकीसाठीची तयारी? दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये युतीची चर्चा सुरूच आहे. मनसे आणि ShivSena उद्धव गटाची युती ही चर्चा आता केवळ अफवा नाही तर संभाव्य राजकीय वास्तव्य ठरू शकते, असा सूर विश्लेषकांचा आहे. महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरे यांच्या वारशावरून राजकारण आकार घेत असताना राज आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येणं म्हणजे मराठी मतदारांसाठी एक मोठं सेंटिमेंटल वळण ठरू शकतं. मनसेचा पारंपरिक दीपोत्सव काही दिवसांवर आलाय. या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे उपस्थित राहणार का, हा पुढचा मोठा प्रश्न आहे आणि कदाचित या प्रश्नाचं उत्तर युतीची घोषणा ठरू शकेल. राजकीय समीकरण जलद गतीने बदलतंय आणि महाराष्ट्राचं राजकारण नव्या पर्वाच्या उंबरठ्यावर येऊन उभं आहे. ठाकरे बंधूंच्या भेटी आता कौटुंबिक मर्यादेपलीकडे गेल्या आहेत आणि महाराष्ट्राचं राजकारण नव्या दिशेने वळणार का हे ठरवणार आहे आगामी महापालिकाचा रणसंग्राम. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.